चला, आपण आज जाणार आहोत आमच्या बागेमध्ये, जिथे आहे आम्ही काही कलिंगड लावलेले आहेत. कलिंगडची बिया लावल्या होत्या, तर त्याचे आता वेल छान आलेले आहेत. ही एक महिन्यापूर्वी आम्ही शूटिंग करून ठेवलेली आहे. तर पहा किती हिरवेगार छान असे कलिंगडचे वेल आता आमचे झालेले आहेत आणि ह्या वेलांना आता फुलं यायला लागलेली आहेत. काही काही ठिकाणी कलिंगड आलेलं आहे. हे बघा, इथे एक कलिंगड दिसतं आहे. तर असे छान हिरवेगार आणि भरगच्च असे हे कलिंगडचे वेल आलेले आहेत. इथे देखील एक कलिंगड दिसतं आहे. तर एक दोन कलिंगड आलेली आहेत आणि काही वेलांना आता फुलं येत आहेत, म्हणजे काही कलिंगड आहेत आणि त्यानंतर आता हे वेल वाळलेले आहेत. एक महिन्यापूर्वी शूटिंग तुम्हाला दाखवली आणि त्यानंतरची ही आत्ता शूटिंग बघा. यामध्ये पूर्णपणे वेल वाळून गेलेले आहेत, म्हणजे सुकून गेलेले आहेत आणि आता ही सगळी कलिंगड काढायला झालेली आहेत. चला, आपण आता कलिंगडच्या ठिकाणी आलेलो आहोत. नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen and garden मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आपण कलिंगड काढण्यासाठी इथे आलेलो आहोत. तर चला आता आपण कलिंगड काढूया. तर हे पहा, पहिलंच कलिंगड मी अतिशय सुंदर असं काढलेलं आहे. तर जमिनीमध्ये इथे ही सगळी कलिंगड आम्ही 1 नोव्हेंबरला दरवर्षी लावतो, पण ह्या वर्षी आम्ही जरा लेट झालो आणि 1 डिसेंबरला आम्ही ही कलिंगड लावलेली होती. तर साधारण 2.5 महिन्यानंतर आता ही कलिंगड आलेली आहेत. तर हे जे कलिंगड आहे, जमिनी सपाटीची बाजू असते ती पिवळसर झाली की कलिंगड काढायला झालं असं समजायचं आपण. ही पहिली खूण असते. दुसरी खूण म्हणजे हे वेल आपले पूर्णपणे वाळून जातात की समजायचं की आपले कलिंगड काढायला झाली. आणि जो देठ असतो कलिंगडच्या वरती तो देखील असा पूर्णपणे सुकलेला असतो देठ, म्हणजे ते कलिंगड परिपक्व आहे. तर हे पहा, हे कलिंगड सगळे आता काढायला झालेले आहेत, कारण पूर्ण हे वेल सुकून गेलेले आहेत. आता जर आपण यांना पाणी जरी घातलं तरी हे मोठे होत नाहीत. तर हे सगळी कलिंगड आता आपण काढतो. काही कलिंगड मोठी आहेत, काही छोटी आहेत. तर मोठी मोठी आहेत तेवढी मी आता काढते आहे. याचा देखील आता देठ सुकून गेलेला आहे. पूर्णपणे देठ वाळतो की ते कलिंगड परिपक्व असं समजायचं. डाग असतो, जमिनी सपाटी असते ते पिवळा डाग असतो. पुन्हा कलिंगडचा देठ वरून वाळलेला असतो. इथे एक फार मोठं कलिंगड आहे, म्हणजे आजच्या या कलिंगडच्या मधील हे सगळ्यात मोठं कलिंगड. अरे वा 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 वा, एवढं जड आहे ना, मला ते झेपत नाही आहे, एवढं जड आहे. साधारण 4 किलो त्याचं वजन होईल, 3 ते 4 किलो वजनाचं आहे हे. मस्त कलिंगड आहे आणि एवढं जड आहे की मला ते झेपत नाही आहे. अशी कलिंगड आता आपण हे काढून घेऊया सगळे. तर आपण मगाशी पाहिलेलं आहे की त्यावेळी वेल कसे होते हिरवेगार, गेल्या महिन्यामध्ये आम्ही शूटिंग करून ठेवलं होतं. आणि आता पहा, वेल विरळ झाले, वेल वाळून गेले.
म्हणजे आपण कलिंगड काढायला झाले असं आपण ओळखायचं असतं. तर ही काही लहान कलिंगडं आली आहेत, काही कलिंगड आली आहेत ही मोठी आहेत. तर आम्हाला एक 6-7 कलिंगड मोठे मिळालेले आहेत, मीडियम साईजचे 2 मोठे मिळालेत आणि अशी बरीचशी कलिंगड आता आम्ही काढून झालेली आहेत. तर ही जी कलिंगड आपण लावतो ना, तर ही ह्याच्या बिया आपण 1 नोव्हेंबरला दरवर्षी लावायच्या असतात. म्हणजे नोव्हेंबर ते फेब्रुवारी एंडिंगला आपल्याला ही कलिंगड मिळतात, कारण हा थंडी हा सीझन असतो आणि हे जे फळ आहे थंडीमध्येच येतं. त्यामुळे ह्याला जो दव नॅचरली पडतो ह्या महिन्यामध्ये थंडीमध्ये, ते त्यामुळे हे वेल खूप छान होतात आणि त्यामुळे फळं चांगली येतात. पण आम्हाला लेट झालं आणि आम्ही ह्यावर्षी 1 डिसेंबरला हे वेल लावले, त्यामुळे आम्हाला मार्च महिना मिळाला आता एंडिंगला. त्यामुळे थोडीशी फळं आमची लहान झाली. यांना अति ऊन चालत नाही या फळांना, यांना जरा असा थंडीचा महिन्यामध्ये ही फळं छान होतात. आणि ह्याला पाणी खूप लागतं, कारण हे फळ पूर्णपणे पाण्यानेच भरलेलं असतं, पाण्याचंच फळ आहे, सगळ्यांना माहितीच आहे. त्यामुळे ह्यांना पाणी खूप घालावं लागतं. त्यामुळे थंडी या दिवसामध्ये जर आपण नोव्हेंबर महिन्यामध्ये घातली तर छान होतात कलिंगडणी. अशी कलिंगड अशी जड पाहिजे, पूर्ण पाण्याने भरलेली असल्यामुळे ती जड लागली पाहिजे, म्हणजे ते परिपक्व झालं असं ओळखायचं. तसं हा पिवळा डाग असला पाहिजे. ज्यावेळी आपण ही बाजारातून खरेदी करतो त्यावेळेस हे कलिंगड असं हातात घेऊन बघायचं, ते असं जड लागलं पाहिजे किंवा हा असा जो जमिनीच्या बाजूने डाग असतो तो असा पिवळसर असला पाहिजे, म्हणजे हे कलिंगड परिपक्व आहे असं आपण ओळखायचं. आणि त्यामुळे कलिंगड असं जर कलिंगड आपण घेतलं तर ते नक्कीच लाल निघतं आणि ते गोडीला देखील अर्थातच चांगलं असतं, गोड असतं. नाहीतर मग कधी कधी आपण बाजारातून आणतो ती कलिंगडं अशी कोवळी असतात, मग ती लालही नसतात आणि गोडीलाही गोड नसतात. तर त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या. देठसुद्धा बघून घ्यायचा, देठ वाळला असेल तर तो कलिंगड ते आपलं परिपक्व असतं. अशी कलिंगड आपण पाहून घ्यायची. त्या कलिंगडाला पाणी खूप लागतं, त्यामुळे आम्ही ज्यावेळी ती बिया घालतो रुजत त्यावेळी आम्ही असे खड्डे तयार करतो आणि खड्ड्यामध्ये आम्ही हे पहा, हे असे खड्डे तयार करतो छोटे छोटे आणि इथे आम्ही बिया रुजत घालतो. आणि ज्यावेळी बिया घालतो त्यावेळी एक वेळ पाणी देतो आणि त्यानंतर 15 दिवसानंतर साधारण रोप रुजून आलं की नंतर आम्ही त्याला दिवसातून 2दा पाणी देतो. तर हे खड्डे करण्याचं कारण म्हणजे या खड्ड्यामध्ये पाणी साचून राहतं आणि ह्या फळांना पाणी खूप लागतं, त्यामुळे हे खड्डे करून बी रुजत घालायचं असतं, म्हणजे पाणी टिकून राहतं आणि त्यामुळे वेलांची वाढ चांगली होते आणि त्यामुळे फळंही चांगली येतात. तर अशा प्रकारे जर आपण लागवड केली तर खूप छान आपली कलिंगड येतात. तर ह्यांना आपण एक साधारण 20 दिवसाचं वगैरे हे जे वेल वाढले की आपण त्याला एक 8 दिवसातून एकदा थोडंसं शेणखत घालायचं असतं. त्यानंतर 8 दिवसांनी पुन्हा एक मिश्र खत मिळतं ते घालायचं असतं. एवढंच घालायचं, बाकी त्याला काही करायचं नसतं, फक्त पाणी जास्त घालायचं असतं. पाणी घातलं तरी फळं छान वाढतात आणि थंडी सीझनमध्ये ही लागवड करायची, म्हणजे ती नॅचरल दवामध्ये यांची वाढ चांगली होते.
अति उन्हाळ्यांना चालत नाही, उन्हाळ्यात ही वाढत नाहीत. उन्हाळा असला की फळं थोडी लहान होतात. तर आशा करते की आपल्याला हा आमचा कलिंगडचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की इतरांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते, धन्यवाद देते. नमस्कार.